नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
तारखेच्या अधिवेशनामध्ये ही कर्जमुक्तीची घोषणा निश्चितपणे होईल. निजामाच्या तावडीतून तर सुटलो, पण अधिकाऱ्यांच्या तावडीत सापडलो असं दुःख कोणाच्याही वाट्याला येता कामा नये. या दृष्टीने आपल्याला हा खर्च हा अध्यक्ष महाराज वैधानिक विकास मंडळ निहाय अपेक्षित आहे. यामध्ये आपण शेतकऱ्यांच्या दृष्टीने अभिभाषणामध्ये महामहिम राज्यपाल महोदयांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी केलेल्या काही योजनांना स्पर्श केला. पण अध्यक्ष महाराज, आज महाराष्ट्रामध्ये आपल्या एकूण ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रॉडक्टमध्ये कृषी क्षेत्राचं योगदान कमी आहे आणि दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा रोजगार देणारा म्हणजे साधारणतः चार कोटी पंचावन्न लक्ष रोजगार दोन हजार अकराच्या लोकसंख्येमध्ये आपण दाखवला, त्यापैकी दोन कोटी साठ लाख शेतकऱ्यांच्या शेतीवर अवलंबून आहे. आज दुर्दैवाने शेतीचं भौगोलिक क्षेत्र one point thirty four hectare पर्यंत मर्यादित आलं आहे. शेतकऱ्यांना सर्वात मोठी मदत ही शासनाच्या वतीने करावयाची असेल तर ती कर्जमुक्तीची आहे. त्याला पुन्हा एकदा या बोझ्यातून मुक्त केलं पाहिजे, या ओझ्यातून मुक्त केलं पाहिजे. आणि खरं तर आपण राज्य सरकारचा मॅनिफेस्टो देतानाच या संदर्भामध्ये आपली भूमिका स्पष्ट केली की आपण कर्जमुक्ती देणार. आणि मला विश्वास आहे की आपण रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय. निवडणुकीच्या अगोदर जे आश्वासन आपण दिलं हा प्रभू रामाचा, आणि मला विश्वास आहे की आपण रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय. निवडणुकीच्या अगोदर जे आश्वासन आपण दिलं हा प्रभू रामाचा जर देश आहे तर निश्चितपणे राजा हरिश्चंद्राच्या मार्गाने काहीही त्रास झाला तर चालेल, आपल्या अंगावरचे कपडे उतरले तरी चालेल, पण आपल्याला कर्जमुक्ती ही गरजेची आहे. आणि शेतकऱ्यांना सर्वात मोठी मदत ही शासनाच्या वतीने करावयाची असेल तर ती कर्जमुक्तीची आहे. त्याला पुन्हा एकदा या बोझ्यातून मुक्त केलं पाहिजे, या ओझ्यातून मुक्त केलं पाहिजे. आणि खरं तर आपण राज्य सरकारचा मॅनिफेस्टो देतानाच या संदर्भामध्ये आपली भूमिका स्पष्ट केली की आपण कर्जमुक्ती देणार. आणि मला विश्वास आहे की आपण रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय. निवडणुकीच्या अगोदर जे आश्वासन आपण दिलं हा प्रभू रामाचा जर देश आहे तर निश्चितपणे राजा हरिश्चंद्राच्या मार्गाने काहीही त्रास झाला तर चालेल, आपल्या अंगावरचे कपडे उतरले तरी चालेल, पण आपल्याला कर्जमुक्ती ही गरजेची आहे आणि दहा तारखेच्या अधिवेशनामध्ये ही कर्जमुक्तीची घोषणा निश्चितपणे होईल हा माझी अपेक्षा आहे.
कर्जमाफी या विषयावर शेतकरी तसेच विरोधी पक्षाकडून त्याचबरोबर सत्ताधारी पक्षाकडून सुद्धा आता मागणी केली जात आहे की कर्जमाफी झालीच पाहिजे. याच माध्यमातून आता राज्यांचे महाराष्ट्र राज्यांचे वर्धा जिल्ह्यांचे जे काही आमदार आहेत आणि याच माध्यमातून त्यांनी महाराष्ट्र राज्यांचे वने, सांस्कृतिक विभाग, त्याचबरोबर मत्स्य व्यवसाय हे मंत्री आहेत, याच्या माध्यमातून त्यांच्या माध्यमातून सुद्धा आता या, या राज्याचे जे काही शेतकरी कर्ज कर्जावरती जो बोजा पडलेला आहे तो बोजा त्यांना काढण्यासाठी, बोजातून वर काढण्यासाठी त्यांनी एक विधानसभेमध्ये जे काही आता जे काही अर्थसंकल्प महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पांचे अधिवेशन चालू आहे त्या अधिवेशनामध्ये त्यांनी कर्जमाफीचा मुद्दा उचलून धरलेला आहे आणि महाराष्ट्राची निवडणूक होत असताना जे काही सत्ताधारी पक्षांचे म्हणजेच भाजपांचे जे काही कार्यकर्ते आहेत, घोषणा जाहीरनामा करण्यात आलेला होता, त्यामध्ये महत्त्वाचा म्हणजेच कर्जमाफी हा एक मेन मुद्दा होता आणि याच मुद्द्यावरती आता जे काही त्यांनी आश्वासनं दिलेले आहेत याच माध्यमातून त्यांनाही या मुद्द्यावरतीच याच घोषणाच्या जाहीरनाम्यावरतीच त्यांना मते मिळाली आहेत आणि याला आता पाठ फिरवता येणार नाही. या पद्धतीनेच त्यांनी सुद्धा हा मुद्दा लावून धरलेला आहे. त्यांच्या माध्यमातून आपणच जाणून घेतलो आहोत, थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. नक्कीच सर्वांच्या हितार्थ निर्णय हा सरकार घेईल अशी अपेक्षा करूयात. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.